जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार दोंडाईचा रस्त्यावरील कारली फाट्यावर प्रहार जनशक्ती पक्षाचं रस्ता रोको आंदोलन, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आंदोलकांचा आक्रमक पावित्रा. नंदुरबार जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, वीजबिल माफी, सिंचन सुविधा, पीकविमा आणि इतर कृषीविषयक समस्यांसंदर्भात नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार दोंडाईचा रस्त्यावर असलेल्या कारली फाट्यावर प्रहार जनशक्तीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ठिय्या देत रस्ता रोको आंदोलन केले. सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करावी, वीजबिल माफ करावं आणि शेतकऱ्यांना 24 तास वीजपुरवठा करावा, सिंचन प्रकल्प पूर्ण करून पाणीपुरवठा सुरळीत करावा, पीकविमा योजनेतील अपूर्ण भरपाई तत्काळ द्यावी, सेंद्रिय खते व बियाण्यांच्या दरात सवलत द्यावी, कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत हमीभावाने खरेदी सुरू करावी या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. सरकारने वारंवार आश्वासने दिली, पण अंमलबजावणी शून्य आहे. शेतकरी अडचणीत असताना आमचं हे लढा मागे हटणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. शेतकऱ्यांच्या समस्या गेल्या अनेक महिन्यांपासून दुर्लक्षित असल्याने हे आंदोलन करण्यात आल्याचे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी सांगितले. आंदोलनात प्रहार जनशक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बॅनर व्यवस्थित लावणार आहे.
सरकार या महाराष्ट्राचा शेतकरी, मला सरकारला आव्हान करायचं आहे की या महाराष्ट्राचा गुलाम शेतकरी संघटित नाही म्हणून सरकार महोदय, तुम्ही आपण या शेतकऱ्याचा अंत पाहू नये. तुमच्या दर मासिक महिन्याला मानधन वाढलं जात आहे, असेल हे माफ केलं जातं. मग माझ्या शेतकरी मायबापांचा सातबारा कोरण्यासाठी यांच्या तिजोरीत पैसे नाही का? मग यांच्या तिजोरीत पैसे न होतं मग शेतकऱ्याला खोटं आश्वासन का दिलं? या सरकारने शेतकऱ्याची फसवणूक केली आहे, दिव्यांगांची फसवणूक केलेली आहे. या शेतकऱ्यांनी 420 पणा केलेला आहे, म्हणून या शेतकऱ्याविरुद्ध 420 प्रमाणे गुन्हा देखील झाला पाहिजे. सरकाराचा गोपनीय डाव आहे. माननीय मुख्यमंत्री शेतकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींना आजही राजकीय पातळीवर बुद्धी पुरस्कार दिशाभूल करण्याचं काम करताय की जेणेकरून जसं की मागचे 5 वर्ष सत्तेत राहून तसंच 4 वर्षे सत्ता भोगायची, ऐन वेळेस पुन्हा सरकारने कर्जमाफी जाहीर करायची, फक्त जाहीर करायची, पुन्हा सत्तेवर बसले की अटी आणि शर्तीच्या नावाने शेतकऱ्याचं शोषण होत आहे. खरं तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं होणारं शोषण कधी थांबेल अशा माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगतो. आज शेतकऱ्यांच्या प्रलंबित शेतकऱ्यांच्या एकंदरीत कर्जमाफीसाठी असेल, दिव्यांगांचा 6,000 मानसिक मानधन असेल आणि पेरणी ते कापणी MRGSच्या माध्यमातून जो खर्च सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे तो असेल, अशा असंख्य 17 मागण्या आदरणीय बच्चूभाऊंनी मागणी केलेल्या आहेत, तरी सरकारने मान्य करत नसल्यामुळे हा एल्गार महाराष्ट्रव्यापी चक्काजाम आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. जोपर्यंत सरकार कर्जमाफी देत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं सरकारकडून होत असलेलं शोषण जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आंदोलनही थांबणार नाही.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर
अजून पुढे मोठं आंदोलन, भाऊच्या आदेशाने मोठं आंदोलन केलं.
अजून पुढे शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं आंदोलन जरी सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी 100% आश्वासनं देऊनही झाले नाही तरी शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही आणि तेही आदरणीय लोकनायक बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली समद महाराष्ट्रातील शेतकरी हा संपावर झाल्याशिवाय राहणार नाही.